तुला शिकवीन चांगला धडा. 8 ऑक्टोबर भागामध्ये दुर्गी तनतन करत येते आणि म्हणते, हद्द झाली. चंची म्हणते, मम्मी अगं हळू बोल की. ती म्हणते, अगं अधिपतीने आपल्याला बाहेर काढायची भाषा केली. नाही नाही नाही, हे आता मला सहन होईना. चंची म्हणते, मम्मी तो अधिपती तसाच आहे, सरड्यासारखा रंग बदलणारा. आधी मावशीने त्यावर गारूड घातलं आणि आता चारूने त्याला कायात घेतलं. अगं तिने समजा आपल्यासमोर केलं. मम्मी तू बोलत होती ना ते अगदी बरोबर होतं, आपण आधीच तोडायला पाहिजे होतं. अधिपतीला तुला असं बोलताना कसं काही वाटलं नाही गं? आजी म्हणते, नाही त्या गोष्टी तुला कुणी करायला सांगितल्या होत्या गं? कशापायी हात उचलायला गेली? दुर्गे म्हणते, बोल तू आमासनीच बोल. अधिपती काय म्हणला? गाशा गुंडाळा. बोल तू आमची बाजू घ्यायची सोडून आमासनीच बोल. अगं इतक्या दिवस आम्ही ह्या घरात राहिलो, त्याच्यासाठी काय काय नाही केलं. त्याला हवं नको ते समद बघितलं, त्याला लहानाचा मोठा केला ग, आणि त्या बदल्यात त्याने काय केलं? तो असा वागला आमच्याशी. रडत म्हणते, ताई इथं असती ना कुणाचीच हिंमत झाली नसती. आजी म्हणते, अगं तुला कसं समजाना, तुझी चूक तुझ्या लक्षात येत नाही का गं? कशाबाई हात उचलला त्या चारुलताबाईवर? अक्कल आहे का तुला? असं काही करती आणि अंगाशी आली की बस ती कांगाव करत. अगं बिंडोकसारखं वागू नको, शहाणीवर जरा नशीब समज. अधिपती नुसता बाहेर काढील म्हणाला, घराबाहेर काढले नाही हे उपकार समज त्याचे. चारुहास अक्षराला म्हणतो, आज अधिपती किती वेगळं वाटला ना, त्याच्या पर्सनॅलिटीचा हा पैलू पहिल्यांदाच बघायला मिळाला. अक्षरा म्हणते, बाबा आता अधिपती आणि आईचं नातं बदलण्याची शक्यता निर्माण झाली. चारुहास म्हणतो, ती दुर्गेश्वरी बिंडोकच आहे, पण तिने गोंधळ घातला नसताना त्या चारूसाठी जो अधिपतीने स्टँड घेतला हा बघायला मिळाला नसता. अक्षरा म्हणते, नाही बाबा, जे काय घडलं ना ते खूप चुकीचं घडलं. तो म्हणतो, अक्षरा महत्त्वाचं हे अधिपतीला कळालं हे चुकीचं घडतंय. थोड्या वेळासाठी मला असं वाटलं ती भुवनेश्वरीची बहीण आहे, तिच्यासाठी तो सॉफ्ट होतो की काय, आणि नेहमीप्रमाणे सगळ्याचा दोष चारूला देतो की काय, पण त्याने असं नाही केलं आणि चारूची बाजू घेतली. अक्षरा म्हणते, बाबा कुठली चुकीची गोष्ट असली ना अधिपती त्याच्या विरोधात स्टँड घेतातच, मग ती चूक कुणाची असू दे. अधिपती नेहमी चुकीच्या गोष्टीच्या विरोधात उभा राहतात. तो त्याने पहिल्यांदा चारू आपल्या आईसाठी स्टँड घेतला. एक पायरी त्याने ओलांडली, आता त्याने दुसरी पण ओलांडावी. त्याने फक्त तिला एकदा आई म्हणावं. अक्षर म्हणते, बाबा ते पण हळूहळू होईल. मी तुम्हाला म्हटलं ना अधिपतीला वेळ द्या, ते नक्की तिथे पोहोचतील. आणि घर आहे, घर म्हटल्यावर काही काही होणारच, पण महत्त्वाचं हे अधिपतींना खऱ्या खोट्याची चांगली जाणीव आहे. चारुहास म्हणतो, किती छोट्या छोट्या गोष्टीमध्ये आपल्याला आनंद मिळतो ना.
आजपर्यंत फक्त तो भुवनेश्वरीची बाजू घेऊन बोलायचा, आज चारूच्या बाजूने बोलला तर केवढं समाधान वाटतंय. अक्षरा म्हणते, बाबा अधिपतींना कळेल आई कशा आहे आणि त्यांच्यातलं नातं फुलत जाईल. आजी म्हणते, दुर्गे जरा जरी अक्कल असेल ना तू त्यांची माफी मागशील, नाहीतर हे प्रकरण तुला लय महागात पडल. इकडे चारू चकरा मारत असते. तिला आठवतं अधिपती बोलतो हिला शिक्षा झालीच पाहिजे. चारुहास पण तेच बोलतो. ती म्हणते, काय झालं या घराला, अजिबात शिस्तच राहिली नाही. एखाद्या माणसाच्या असण्याने किंवा नसण्याने केवढे बदल होतात. घर म्हणजे फक्त चार भिंती नसतात, त्या घरातील माणसं असतात, त्यांची मनं असतात. आणि हे विसरलेत कुणामुळे? माझ्यामुळे. ह्या घराची विस्कटलेली घडी पूर्ववत करायची असेल तर मलाच निर्णय घ्यावा लागेल. अक्षराच्या चेहऱ्यावर खूप आनंद असतो. तिला आठवत असतं अधिपतीचं बोलणं. परत जर हात उगारला ना, माझ्यासारखा वाईट माणूस दुसरा कोणी नसल. त्यांना मी आईसाहेब म्हणत नसेल ना तरी त्यांनी मला जन्म दिला, एवढं लक्षात ठेव. ती स्माईल करत असते. तेवढ्यात अधिपती म्हणतो, ओ ऐका ना. ती त्याच्याकडे बघते. तो म्हणतो, काय झालं, असं का बघताय? पण अक्षराची नजर काय हटत नाही. तर तो तोंडाला काही लागलं का? जातो आणि आरशात बघून येतो. ती म्हणते, अधिपती आज तुमचं मला एक नवीनच रूप बघायला मिळालं. Thank you, खरंच thank you. अहो दुर्गेश्वरी मॅडमच्या विरोधात तुम्ही आईची बाजू घेतली. अधिपती म्हणतो, त्यात काय मग, ती चुकीचीच होती. आणि आमच्या आईसाहेबांनी शिकवलं चुकीचं समर्थन कधीच करायचं नाही. त्या मला म्हणायच्या प्रत्येक बाईमध्ये माऊली बघायची आणि तिला नमस्कार करायचा. अक्षर म्हणते, खरंच अधिपती तुमच्यावर भुवनेश्वरी मॅडमने किती छान संस्कार केले ना. आज एका आईचे संस्कार एका आईच्या उपयोगी आले. तो म्हणतो, काय ना आईसाहेबांनी शिकवलं नाही, वाचायला शिकवलं नाही, पण माणसं कशी वाचायची आणि ओळखायची हे चांगलं शिकवलं. तो मला माहिती आहे ही आजी आणि आईसाहेब यांच्यामध्ये मी लहानचा मोठा झालो आणि दोघींचं मन मी ओळखायला शिकलो. दोघांमध्ये बरंच काही बोलणं होतं आणि तो म्हणतो, चारुलता मॅडमला सांगा त्या मावशीचं बोलणं काय मनावर घेऊ नको. अक्षर म्हणते, अधिपती तुम्ही सांगा ना. तो म्हणतो, नाही हो नाही, मी नाही सांगणार. ती म्हणते, माझ्यासाठी एक मुलगा म्हणून नको, एक माणूस म्हणून सांगा. चंची म्हणते, माझ्या मम्मीने का माफी मागायची, खीर तर त्या चारूबाईने ठेवली नव्हती ना. दुर्गी म्हणते, बघ तर ह्या घरामध्ये काही न्यायच उरला नाही. आजी म्हणते, मग जा की घराबाहेर. चंची म्हणते, तू त्यांचीच बाजू घेते. आजी म्हणते, नाही, मी सत्याची बाजू घेते. आणि दुर्गीने त्यांच्यावर हात उचलून मोठी चूक केली आहे आणि त्या चुकीची माफी मागावीच लागणार. दुर्गी म्हणते, मी नाही माफी मागणार. हे बघ आते, ह्या घरासाठी मी लय काय काय केलं, ह्या घरावर माझा पण हक्क आहे.
आजी म्हणते, तुझा कसला ग हक्क? तू काय केलं ह्या घरासाठी? दुर्गी म्हणते, काय केलं? लय काय काय केलं. आजी म्हणते, वय मग त्यातली एक गोष्ट सांग बरं. दुर्गी म्हणते, हे ते. आजी म्हणते, हां हे ते, सांग सांग. आता दुर्गीला काहीच सांगता येत नाही. ती म्हणते, आत्ते तू मध्ये मध्ये बोलू नकोस. आजी म्हणते, काही केलं असेल तर सुचल ना, आडग्यासारखी राहिली, मिळालं ते गिळलं आणि अजगरावानी घरात पडून राहिलीस आणि वर तोंड करून बोलतीस वय ग, मी घरासाठी लय काय काय केलं. दुर्गी म्हणते, आत्ते तुला कळत कसं नाही? अगं मला ताईची काळजी आहे. आजी म्हणते, वय जिने एवढा मोठा डोलारा उभा केला तिची काळजी तू घेणार वय? अगं आमचं जाऊ दे, पण देवाला तरी घाबर. अगं देवीच्या दिवशी घरच्या लक्ष्मीचे वाबाडे काढलेस. अगं इथं केलेलं इथंच भोगावं लागतं. चंची म्हणते, आजे. आजी म्हणते, चंचे तू ग बस. दोन मोठी माणसं बोलत असताना लहानाने बोलायचं नाही, एवढी अक्कल नाही वय. दुर्गी म्हणते, आत्ते तिचे संस्कार काढायली वय. आजी म्हणते, वय जे मुळातच नाही ते फाडात कसं येणार? हे बघ दुर्गे, अधिपतीला राग येईल असं काय बी करू नको. दुर्गी म्हणते, अगं पण मी माफी. आजी म्हणते, माफी मागितल्याने कुणी बी कमी होत नाही. चूक झाल्यानंतर होईची माफी मागायची ना, मग त्यांची पण माग. ह्या घरात राहायचं असेल तर मी सांगेल ना तेच कर, माफी माग. इकडे अधिपती देवीसमोर उभा असतो. चारुहास येतो आणि त्याचं भरभरून कौतुक करतो. अधिपती म्हणतो, मी एवढं काही केलं नाही. तो म्हणतो, अरे तू तुझ्या आईच्या बाजूने उभा राहिला. तो म्हणतो, मग काय घरातील सगळी माणसं मला काय thank you thank you म्हणणार का? चारुहास पुन्हा बोलतो. अधिपती म्हणतो, हे आमच्या आईसाहेबांचे संस्कार आहेत. चारुहास त्याच्याशी जवळीक करण्याचा खूप प्रयत्न करतो, पण अधिपती काय मान्य करत नाही आणि निघून जातो. आता चारुहास देवीसमोर म्हणतो, मान्य आहे, भुवनेश्वरीने त्याला लहानसं मोठं केलं, त्याच्यावर संस्कार केले, मी ते नाही करू शकलो, पण त्या बाईची दुसरी बाजू पण आहे ना. अक्षरा चारूकडे जाते तेव्हा ती बॅग भरत असते. अक्षरा म्हणते, हे काय आई, तुम्ही कुठे निघालात? चारू म्हणते, हे घर सोडून मला इथे नाही राहायचं. अक्षरा, मला नेहमी एक गोष्ट वाटते, माणसाने कुठे थांबायचं? अक्षरा म्हणते, म्हणजे तुम्ही काय बोलताय? ती म्हणते, म्हणजे मी आता थांबायला हवं. काही चुकलं असेल तर मला माफ कर. मी इथे आले ना स्वप्न रंगवायला लागले, पण मी विसरून गेले की या घराला माझ्याशिवाय राहायची सवय लागली. ती म्हणते, आई असं काहीच नाही. चारू म्हणते, अक्षरा मला जाणवलं, मी इथे आल्यानंतर ह्या घराची सगळी गणितं बिघडायला लागली. अक्षरा म्हणते, मी नाही जाऊ देणार तुम्हाला. ती म्हणते, नाही, इथे राहण्यात काहीच अर्थ नाही, मी घर सोडून चालले. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.